बस स्टँड आहे की रिक्षा स्टँड आहे काय समजत नाही. चला बघा, एक पॅसेंजर पकडायला कमीत कमी चार रिक्षा बिनधास्त, चार ना पाच एसटी स्टँड मध्ये असे फिरत आहेत जसे काय ते अरे बाबा त्यांचे कॉम्पिटिशन लागले ते बघा. चालू केला ना, अरे चालू होतो. ते बोलतो मी. हा बघा, हा आमच्या भिवंडी एस टी स्टँड समोरचा एरिया, हा भिवंडी एस टी स्टँड. आणि सध्या मी इथे उभा आहे ते रवीची वाट बघत, त्या रवी गाडी घेऊन येणार आणि आम्ही गणपतीची मूर्ती बघायला जाणार आहे. रिक्षावाल्यांची तर मनमानी चालते. बस स्टँड आहे का रिक्षा स्टँड आहे ते समजत नाही. आला का? मला वाटलं आला का काय. गेली रिक्षा. भिवंडी बस आगार, भिवंडी एस टी स्टँड अख्खा पाण्यातला. आणि रिक्षावाले बघा, जरा पॅसेंजर दिसले का कुठपर्यंत रिक्षा नेतात. बाप रे बाप. आणि हे पूर्ण पाण्यामध्ये असलेले भिवंडी एस टी स्टँड. आणि हे बस बाहेर जाताना आणि हा समोर एरिया.
मला तेव्हा बोलतो दाबायला केलाय याला माणूस हे लवकर एसटीवर आहे आम्ही उभे. मला फोन केला तेव्हा बोलतो दाबायला लागला पोहोचलो मी, हा, लवकर या बोलतो. हो हो.
चला बघा, एक पॅसेंजर पकडायला कमीत कमी चार रिक्षा बिनधास्त, चार ना पाच एसटी स्टँड मध्ये असे फिरत आहेत जसे काय ते अरे बाबा त्यांचे कॉम्पिटिशन लागले ते बघा कशा रिक्षा बिनधास्त फिरतात. फक्त एक दोन असे गावावरचे पॅसेंजर उतरलेले दिसले पाहिजे बघा, उतरलेले. लगेच किती रिक्षा, एक दोन तीन चार पाच त्यांच्या मागेच लागले बघा. अरे काय बाबा बाबा, किती बेकार अवस्था रिक्षावाल्यांची. कसं व्हायचं, बस स्टँड आहे की रिक्षा स्टँड आहे काय समजत नाही.
साडेपाचला आलोय आपण इथं.
अर्ध्या तासाहून जास्त वेळ होऊन गेलेला आहे. आनंदची आणि रवीची वाट बघत होता आम्ही. हे बघा, हे आमच्या पाळातले. आज सुनील देखील वाट बघून थकलाय आणि सुनील सोबत मी पण वाट बघून थकलोय. तरी झालं यांचा पत्ता नाही. मला अर्धा झाला याची वाट बघतो आम्ही, अर्धा तास झाला वाट बघतो, पाच मिनिटं पाच मिनिटं करणार अर्धा तास घालवलाय. हे बघा, इथं गाडी उभी केला का आनंदने, इथे हरवली तर बाबा प्रूफ म्हणून. येवलेची चहा पिताना. ठीक नाही
बरोबर.
लेट येऊन चहा पाजतोय, धन्यवाद. हा, पेनल्टी लागले. त्याच्यावर बघतो आमचा एस टी स्टँड समोरचा.
मॅसेज बघ ना ग्रुपमध्ये गेला.
या आला रवी आला बाबा, ज्याची वाट बघत होतो तो आला. गाडीला बाजूला, गाडीला बाजूला. आम्ही चाललोय. जय हिंद जय महाराष्ट्र. रवी आलेला आहे.
माणूस आहे अरे तू
खोल खोल खोल.
हा माणूस आहे ना, हा लागेला मला बोलतो तू.
या खोट्या माणसाच्या गाडीत आम्ही बसलेलो आणि हा घरच्या खोटा बोलतोय एकदम.
तुझ्या बरोबर धंदे बंद कर.
आणि हा रवी खोटारडा माणूस बघा, एक तास घालवला, एक तास घालवला.
ट्रॉफिक ट्रॉफिक माहिती आहे ना आपल्याला?
ट्रॉफिक आज संडे, ट्रॉफिक भेटली याला.
पूर्ण लाईन लागले, ट्रॉफिक कशी माहिती आहे ना?
हा ठीक आहे, चला गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा
हा संडेला ट्रॉफिक असते.
मोरया.
हा चला, जय हिंद जय महाराष्ट्र.